श्री स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ चॅनलवरती. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गादेवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे. नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्राच्या संपूर्ण नऊ दिवसात नवदुर्गेच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. अनेक ठिकाणी आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार विशेष व्रताचरण केले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाची मानली गेली आहे. अनेक भाविक नवरात्रीत प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे शुभदायक व पुण्य फलदायक मानले गेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. तेव्हा काळजी करू नये. यावर एक सोपा उपाय सांगितला गेला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकते. नेमके काय करावे तर आता जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात तेरा अध्याय असून तो तीन भागात विभागण्यात आला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधुकैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ व तसेच देवीकडून सुरभ आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे. दुर्गा सप्तशतीचे पुण्य कसे मिळेल तर आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण पुण्य मिळू शकते.
सर्वप्रथम दुर्गा कवच, मग कीलक स्तोत्र व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्यफळ कसे मिळवावे याबाबत सांगितले आहे. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्राचा वापर कधीही कुणाचे अहित म्हणजेच कुणाचे वाईट करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे, मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे असे सांगितले जाते. तर हा होता एक उपाय. तर तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये हा उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे तर ते रोज ऐकायला विसरू नका. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तसेच सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.